नमस्कार, जय माता दी. santkrupa या यूट्यूब चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण अंबा मातेचे सुंदर भजन ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
त्या तुळजापूरात हो, त्या तुळजापूरात काय वाजत गाजत, काय वाजत गाजत, हाय देवीचं नवरात्र किती जोरात गाजत, हाय देवीचं नवरात्र किती जोरात गाजत. त्या तुळजापूरात काय वाजत गाजत, काय वाजत गाजत, हाय देवीचं नवरात्र किती जोरात गाजत, हाय देवीचं नवरात्र किती जोरात गाजत, हाय देवीचं नवरात्र किती जोरात गाजत. 9 लाख मोती भवानी आईच्या माळेला, चंद्रहाराने आईचा गळाही भरला. 9 लाख मोती भवानी आईच्या माळेला, चंद्रहाराने आईचा गळाही सजला, गळाही सजला. हो म्हणे रे भाविक माझ्या आईचं हे नात, माझ्या आईचं हे नात, हाय देवीचं नवरात्र किती जोरात गाजत, हाय देवीचं नवरात्र किती जोरात गाजत. त्या तुळजापूरात काय वाजत गाजत, काय वाजत गाजत, हाय देवीचं नवरात्र किती जोरात गाजत. कुंकुमळ वाट आईच्या कपाळी शोभत, सोन्याच्या कंकणाने भरला आईचा हात. कुंकुमळ वाट आईच्या कपाळी शोभत, सोन्याच्या कंकणाने भरला आईचा हात, आईचा हात. हो दारी संबळ किती हा बाई जोरात वाजतो, जोरात वाजतो. हाय देवीच नवरात्र किती जोरात गाजत. हाय देवीच नवरात्र किती जोरात गाजत. त्या तुळजापूरात काय वाजत गाजत, काय वाजत गाजत. हाय देवीच नवरात्र किती जोरात गाजत. हाय देवीच नवरात्र किती जोरात गाजत. आईच्या साडीला जरी बुट्ट्याचा पदर, कंबर पट्ट्याला सोन्या चांदीचे घुंगर. आईच्या साडीला जरी बुट्ट्याचा पदर, कंबर पट्ट्याला सोन्या चांदीचे घुंगर. हो साज शृंगार हातीला, हो साज शृंगार हातीला किती हा साजतो, किती हा साजतो. हाय देवीच नवरात्र किती जोरात गाजत. हाय देवीच नवरात्र किती जोरात गाजत. त्या तुळजापूरात काय वाजत गाजत, काय वाजत गाजत. हाय देवीच नवरात्र किती जोरात गाजत. हाय देवीच नवरात्र किती जोरात गाजत. हाय देवीच नवरात्र किती जोरात गाजत.
शिलांगण खेळली गावाच्या वरत, ओवाळू आरती सोन टाका नदी पुरात. शिलांगण खेळली गावाच्या वरत, ओवाळू आरती सोन टाका नदी पुरात. हो केस मोकळे तिच्या ग, केस मोकळे तिच्या ग, पाठीवर लोळत, पाठीवर लोळत. हाय देवीच नवरात्र किती जोरात गाजत. हाय देवीच नवरात्र किती जोरात गाजत. त्या तुळजापूरात हो
त्या तुळजापूरात काय वाजत गाजत, काय वाजत गाजत, हाय देवीच नवरात्र किती जोरात गाजत, हाय देवीच नवरात्र किती जोरात गाजत, हाय देवीच नवरात्र किती जोरात गाजत.
धन्यवाद.